तो कायम एक आठवण सोडून गेला आहे. मुंबईहून ठाण्याला जाणारी लोकल सुरू झाली. गर्दी फारशी नव्हतीच. चक्क विंडो सीट मिळाली म्हणजे बघा ना. मी छान निवांत खिडकीबाहेर बघत होतो. तेवढ्यात एक उंच, रुबाबदार, रुंद खांद्याचा तरुण माझ्या शेजारी येऊन बसला. चेहऱ्यावर टवटवीत तेज होतं, पण तरीही तो शांत होता, अगदी स्थिर. काही न बोलताही त्याच्या उपस्थितीत काहीतरी वेगळं जाणवत होतं. एक सुसंस्कृत, सुसंवादू शांतता, एक आकर्षण जे शब्दांमधून नव्हे तर अस्तित्वातून जाणवत होतं. आणखीन एक गोष्ट मी मार्क केली होती. सुरुवातीपासून तो ताठ बसला होता, अगदी नव्वद अंश मोजून घ्यावेत असा. अचानक त्याचा फोन वाजला. मी तास दीड तासात पोचतोय. साडेसहा वाजेपर्यंत घरी असेन. साडेआठला विवासोबत जेवायला जाईन आणि शार्प साडेदहाला मला बाहेर पडायचंय. सगळ्यांनी वेळेचं काटेकोर पालन करावं. I am so sorry, यावेळी एक्स्ट्रा वेळ नाही. शब्द स्पष्ट, आदेशात्मक, संवाद संक्षिप्त आणि ठाम. Okay okay, over and out. मी चकित झालो. मोबाईलवर असा संवाद कोण करतो? मी नकळत विचारलं, तुम्ही? त्याने शांतपणे उत्तर दिलं, मी निरंजन, सोळा बटालियन, kashmir ला अर्जंट पोस्टिंग आहे. उद्या सकाळी रिपोर्टिंग. फक्त दोन तीन तास मिळाले भेटीसाठी, म्हणून ठाण्याला आई आणि बायकोला भेटायला चाललोय. त्या क्षणी माझ्या अंगावर काटा आला. काय बोलायचे कळलंच नाही. मी काही न बोलता उठलो आणि त्याला खिडकीजवळ बसायला सांगितलं. मग गप्पा चालू झाल्या. रेडिओ टेक्निशियन आहे, एवढंच बोलला. किस्से आणि गोष्टींचे भांडार होते निरंजन म्हणजे. ठाणा स्टेशनजवळ आले तेव्हा फ्रेंड्स असं म्हणून त्याने हसत हसत हात पुढे केला. माझा अर्थात तो बहुमान होता. एवढ्या कमी वेळात मैत्री केलीस, कसं काय जमतं तुम्हा लोकांना? मी सहज विचारलं. कारण आमचं आयुष्य इतकं अस्थिर आहे की कधी काय होईल सांगता येत नाही. आमच्याकडे शत्रुत्व करायलाही वेळ नाही. मैत्रीसाठी वेळ दवडत बसायचा का? त्या एका वाक्यात त्याने आयुष्याचं सार सांगितलं. गंभीरपणा आणि साधेपणा यांचा इतका सुंदर संगम मी फार कमी लोकांमध्ये पाहिलाय. त्याला घरी न्यायची खूप इच्छा होती. एका कॉफीसाठी तरी ये आणि लगेच निघ. तो हसला. माझं शेड्यूल ऐकलंच आहेस ना, तरीही? मी गप्प झालो. तोच पुढे म्हणाला, चल नाराज नको होऊस. खाली उतरलो की कॉफी पिऊ आणि मग मी पुढे जातो. स्टेशनला लागून असलेले कुठले तरी त्यातल्या त्यात पॉश वगैरे असलेले हॉटेल मीच निवडलं. त्याच्या पोस्टिंगबद्दल, लढाईबद्दल, kashmir बद्दल कितीतरी प्रश्न मी विचारत होतो, सतत एकामागून एक. तो प्रत्येक प्रश्नाचं शांतपणे, थोड्या मोजक्या शब्दात हसून उत्तर देत राहिला.
मग जेव्हा बिल मागितलं तेव्हा अजून एक सुखद धक्का मिळाला. वेटरने नम्रपणे सांगितलं, या साहेबांकडून पैसे नकोत, हे आमच्यासाठी खूप करतात. ह्यांच्याकडून पैसे घेणे पाप. थोडं पुण्य आम्ही पण कमावतो. त्या क्षणी निरंजनचा चेहरा पाहण्यासारखा होता. त्या एका वाक्याने त्याच्या चेहऱ्यावर मान आणि नम्रता दोन्ही उमटली होती. त्याच्या डोळ्यात एक चमक होती, अभिमानाची, पण त्याचसोबत एक लपवलेलं दुःखही. तो उठला. Let's go म्हणाला. वेटरला हात मिळवला. बाहेर आलो. निरंजन, तू निघ, मीच भरल्या आवाजात म्हणालो. खरी गोष्ट अशी होती की त्याच्याकडे पाठ करून जायची इच्छा होत नव्हती. त्याला कदाचित कळलं असावं. Let's move ahead असं म्हणत जायला लागला. मी त्याच्याकडे पाहत राहिलो, शून्य नजरेने आणि तुटक्या काळजाने. अचानक काहीतरी आठवलं. निरंजन थांब, मी मागून धावत गेलो. तुझ्यासाठी काही करू शकत नाही, पण हे घे. हे आमच्या कुलदेवाचा अंगारा. ही आमची श्रद्धा. तुझ्याकडे ठेव. आमचं काहीतरी तुझ्याबरोबर जावं वाटतं. त्याने काही न बोलता ती माझ्या पाकिटातून काढलेली बारीकशी पुडी कपाळाला लावली आणि म्हणाला, आज तू माझ्यासाठी प्रार्थना करतोयस, हीच प्रार्थना आमच्या अख्ख्या युनिटसाठी कर. परवा माझ्या युनिटमधला एक जवान शहीद झाला. प्रार्थना कदाचित आम्हाला अधिक बळ देईल. आणि जय हिंद म्हणत वेगाने मागे वळून न बघता वेगाने पावले टाकीत निघून गेला. धाडस म्हणजे काय असतं, सेवा म्हणजे काय असते, देशासाठी झिजणं म्हणजे काय असतं ते प्रत्यक्ष अनुभवलं. हा ठसा ठेवून स्वतःची छाप सोडून निरंजन फक्त चार पाच तासासाठी आई आणि बायकोच्या भेटीला गेला होता. धन्य तो निरंजन आणि त्यासारखे लाखो जवान. पण तो गेलेला नाही, तो कायम एक आठवण सोडून गेला आहे. ओव्हर अँड आउट आणि जय हिंद. तुम्हाला जर हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.